नमस्कार, आपला नगरसेवक या सदरामध्ये आज आपल्या सोबत आहेत प्रभाग क्रमांक दहा चे उमेदवार नीलकंठ म्हात्रे. तर नीलकंठजी, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you. नमस्कार, मी नीलकंठ सखाराम म्हात्रे, प्रभाग क्रमांक दहा ब मधून उभा आहे. माझ्यासोबत सुनीता शिवराम जोशी प्रभाग क्रमांक दहा अ मधून उभे आहेत.
तुम्ही आता दोन हजार पंचवीसच्या पेणच्या निवडणुकीला सामोरं जातात, पण मतदारांसमोर जात असताना आपण कोणतं विजन घेऊन जात आहात?
विजन स्पष्ट आहे. भविष्याच्या काळात माझ्या रामवाडी समर्थनगरमध्ये असलेली अनधिकृत जो सातबार असिस्टमेंटवर जो शिक्का लागलेला आहे तो मला अधिकृतरित्या नगरपालिकेमध्ये करण्याचा मी प्राधान्याने आणि पहिल्या नंबरने काम मला ते करायचं आहे. दुसरं काम दोन्ही प्रभागामध्ये म्हणजे नऊ आणि दहा आणि माझा लोकमान्य महाडिकवाडी ह्या एरियामध्ये स्मशानभूमीची खूप गरज आहे. ती आदरणीय खासदार धैर्यशीलदादा पाटील, आदरणीय आमदार रविशेठ पाटील यांच्याकडे मास्टर प्लॅन जो तयार आहे त्यांच्या मार्फत मला ह्या दोन्ही कामांना खूप प्राधान्य देऊन ही कामं पहिले सुरुवातीला मला त्यांच्याकडे बसून करून घ्यायची आहेत. दुसरं, माझ्या समर्थनगरमध्ये नवीन वस्ती आता खालच्या बाजूला झालेली आहे. कोळी समाजाची माझी मंडळी आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे बारा डॉक्टर आहेत, एकशे अठ्ठेचाळीस शिक्षक लोक वर्ग लोक आहेत. आम्ही गाव सोडून पेण शहरामध्ये राहत राहायला आल्या कारणानं आम्हाला इथं थोडं सुख सुविधा आधुनिक पद्धतीने गटारांची पूर्ण पॅक, जसं आपण मुंबई नवी मुंबईमध्ये बघतो त्या पद्धतीनं आपल्याला एअर टाईट असलेले झाकण आणि त्यांचे सुव्यवस्थितपणे ड्रेनेजचं काम हे मला माझ्या रामवाडीमध्ये करायचे आहे. माझी रामवाडी ही चमचमणारी रामवाडी, मुंबई शहराला जशी नगरपालिकेला जाताना आपण त्या बेलापूरच्या महानगरपालिका बघतो तसं माझ्या रामवाडीत येताना रामवाडीत आल्याचं भास आमच्या नवीन येणाऱ्या माणसांना रामवाडीत आल्याचं फिलिंग झालं पाहिजे. व्यवस्थितपणे दुकानांची, गाड्यांची पार्किंग व्यवस्था. माझ्या रामवाडीमध्ये पाण्याची समस्या आत्ता व्यवस्थित आहे, पण आणखी त्याच्यात सुधारणा करून पाणी हा किमान दोन ते तीन तास लोकांपर्यंत कसं जाईल, म्हणजे पाण्याचा विषय हा भविष्याच्या काळात पाणी, रस्ते, गटार हा विषयच राहिला नाही पाहिजे. ह्याच्याही पलीकडे पेण शहरासाठी, माझ्या रामवाडीसाठी माझ्या डोक्यात, माझ्या कल्पनामध्ये असलेलं विजन म्हणजे आत्ता आपल्या बाजूला नवी मुंबई येते, एअरपोर्ट येतोय. एअरपोर्टमध्ये असलेल्या रोजगार आता माझ्या अंदाजाने प्रत्येक घरामध्ये एज्युकेटेड कोण ना कोण दोन दोन तीन तीन चार चार माणसं घरात आहेत, त्यांना नोकरी संदर्भात कुठे ना कुठं त्यांना कनेक्टिंग करण्याचं काम हे मी माझ्यामार्फत माझ्या वरच्या वरिष्ठांकडे त्यांचं काम कोणत्या पद्धतीने कसं होईल ह्याचं विजन माझ्याकडे असलं पाहिजे आणि मी ते ठेवलेलं आहे.
आहे, बरोबर. जी, पेण शहर हे पूर्ण विचार केला तर ऐतिहासिक शहर आहे, परंतु ह्या पेण शहराकडे तुम्ही कोणत्या नजरेने पाहताय?
मला पेण शहर भविष्याच्या काळात आधुनिक, सुरक्षित, सुशिक्षित आणि रोजगार निर्माण करणारं पेण शहर पाहायचे आहे. माझी पेणसाठी असलेली भावी कल्पना उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर असलेले शहर, वाहतूक आणि ट्रॅफिक व्यवस्थापन सुव्यव सुधारलेले असले पाहिजे. प्रत्येक भागात असलेलं खेळाचं मैदान आणि वैद्यकीय सुविधा व्यवस्थित असल्या पाहिजे. डिजिटल सुविधा असलेले स्मार्ट प्रशासन, स्थानिक कला, उद्योग आणि वारसा असलेले पर्यटन केंद्र.
नीलकंठजी, आता तुम्ही प्रचार करत आहात, मतदारांसमोर जात आहात, परंतु तुम्हालाच एक लोकप्रतिनिधी म्हणून मतदारांनी का निवडून द्यावं किंवा त्यांनी मत तुम्हाला का द्यावं असं वाटते?
कारण मी केवळ निवडणूक जिंकण्यासाठी उभा नव्हे तर काम करण्यासाठी आणि बदल घडवण्यासाठी उभा आहे. मतदारांनी मला मत द्यावं कारण मी कामाला प्राधान्य देणार, राजकारणाला नाही. माझा कोणताही स्वार्थ नाही, फक्त जनतेचा विकास. मी व्यवहार्य लोकांशी जोडलेला आणि जबाबदार आहे. माझी टीम युवा, ऊर्जावान आणि काम करणारी तयार आहे. तुमचे मत मला नाही, पेणच्या विकासाला मिळणार आहे.
नीलकंठजी, शेवटाकडे जाताना माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपण मतदारांना कोणते आव्हान करावे?
मतदारांना आवाहन करताना मी नीलकंठ सखाराम म्हात्रे, प्रभाग क्रमांक दहा ब, माझ्यासोबत सुनीता शिवराम जोशी, प्रभाग क्रमांक दहा अ आणि नगराध्यक्ष पदासाठी प्रीतम ललित पाटील यांना भरभरून पॅनल टू पॅनल कमळ या चिन्हावर बटन दाबून आम्हाला भरभरून तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा हीच विनंती.
नीलकंठजी, तुम्ही माझ्या स्टुडिओमध्ये आलात, आपण चर्चा केली. भविष्यात तुम्ही भावी नगरसेवक व्हावा ही अशी अपेक्षा करतो आणि सदिच्छा निघतो आणि धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. GARJA RAIGAD या चॅनलनी मला इकडे बोलवलं, मला काही बोलण्याची संधी दिली. माझ्या मनातली, माझ्या लोकांसाठी जे जे मला वाटतं ते मी GARJA RAIGAD या चॅनल समोर ठेवलेलं आहे. असंच भरभरून प्रेम आणि मतं द्यावी ही विनंती.